लगेच नाही.
जरा
येणार की, येणार की, हवा एअर पकडे परत.
ते खालनं येणार, वेळ जातो ना.
बघा की.
किती फूट आहे?
300 265
270, 270.
आहे ना.
270.
अरे वा वा वा, बघा की काय पाणी आहे. शाबास. गार बर्फा गाव काय बघा की फ्रीजमध्ये.
फ्रीज तरी असेल.
हा रांजणात तरी आहे का?
रांगात तर आहे का? हो, पूर्ण दगडात आहे खाली ना.
लय भारी केलंय. हाय ना, एकदम पाणी आहे मस्तच.
प्रेशर आहे.
आता आंघोळ बिंघोळ करा.
<laughs>
पाणी लय मस्त असतं.
बघा की प्रेशर बी आहे बरं का.
तरी ती मोटर आहे.
हम्म हम्म हम्म. बघा की तुमचा व्हिडिओ आम्ही केला.
ते अर्धा पाऊण एक तास चालते का? सव्वा तास. सव्वा 5000 लिटरची टाकी, हा 5000 लिटरची टाकी भरणार एका जागी.
असं जरा मारत असाल बापू,
हो.
हे असं जरा मारलं म्हणजे जरा बसल,
डोळा.
धुरळा बसेल. नाही, लय भारी केलं हे काम. अहो, मला हे असलं लय आवडतं. आम्ही मारलंय, आपण नाहीच की
त्यांच्या घराच्या मागे पण काढलं तिथे.
आम्ही तारळ्यात बी आहे आमच्या बरोबर शिफ्ट काढलंय. कसलं जबरदस्त. असं अधूनमधून करायचं म्हणजे तिची ते होल आहेत ना.
हो, करतो सकाळ संध्याकाळ
नाही नाही, चालू असतं की, चालू.
हम्म.
उपसा सारखा.
हम्म. असं बघ बघ बघ, पाणी कचरा राहणार नाही काय नाही. हा मस्तच बापू.
हम्म.
बापू व्हिडिओ केला बरं का तुमचा. <laughs> ठीक आहे. <laughs> हा पाणी करा. काय पाणी आहे बघा.